नमस्कार. आजची कविता आहे कवी इंद्रजित भालेराव यांची माझ्या कवितेला यावा शेणा मातीचा दरवळ. सादर करतो. माझ्या कवितेला यावा शेणा मातीचा दरवळ, माझ्या कवितेला यावा शेणा मातीचा दरवळ, तिने करावी जतन काट्या कुट्यात हिरवळ. माझ्या कवितेने बोल काळ जातला बोलावा, उन्हाळ्यात खापराला जसा असतो ओलावा. असो काळा सावळाच माझ्या कवितेचा रंग, असो काळा सावळाच माझ्या कवितेचा रंग, गोऱ्या गोमट्या कपाळी बुका अबिराच्या संग. माझ्या कवितेचा हात असो ओबड धोबड, माझ्या कवितेचा हात असो ओबड धोबड, नांगरल्या मातीवाणी व्हावं काळीज उघड. खारी आंबट तुरट माझ्या कवितेची चव, खारी आंबट तुरट माझ्या कवितेची चव, उर फोडून या माझा तिने पोटातून यावं, उर फोडून या माझा तिने पोटातून यावं.